कुठल्या तरी महिलेवर अन्याय होतोय हे त्यांना अजिबात सहन होत नाही. दादांच्या या वक्तव्याचा नक्कीच मला फायदा होईल अशी मला खात्री आहे की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. जनतेला त्यांच्या मनातला उमेदवार पाहिजे, त्यांच्या मनातला आमदार पाहिजे. त्यांना कधीतरी कुठेतरी फक्त गणपतीमध्ये, जयंती उत्सवामध्ये दिसणारा आमदार नको, तर त्यांच्या सुखादुःखामध्ये आवाज उठवणारा, त्यांच्या सुखादुःखामध्ये त्यांना मायेने जवळ घेणारा उमेदवार पाहिजे, म्हणून ही जनता आज या ठिकाणी उपस्थित होती.
मागच्या वेळेला अजितदादांनी स्टेटमेंट केलेलं आहे की मागच्या वेळेला तुमचं तिकीट कापलं होतं, त्यांच्या स्टेटमेंटचा तुम्हाला आता काय फायदा होईल असं वाटतं?
नक्कीच त्याचा फायदा होईल, कारण जनता अजून विसरली नाही. मी आज प्रचारादरम्यान या शहरामध्ये फिरत असताना बरेच जण म्हणतात, अरे तुझ्या बाबतीत असं व्हायला नव्हतं पाहिजे, तुझ्या बाबतीत अन्याय झालाय, आणि या सगळ्या गोष्टींना उजाळा देण्याचं काम दादांनी त्यांच्या वक्तव्यातून केलं. त्यामुळे ही जनता, पिंपरी चिंचवडकर हे अतिशय भावनिक आहेत, अतिशय मायाळू आहेत आणि कुठल्या तरी महिलेवर अन्याय होतोय हे त्यांना अजिबात सहन होत नाही. आणि एक महिला आपल्यासाठी लढतीये, सर्वसामान्यांसाठी लढतीये आणि कुठेतरी माझ्या मागे खरंच या आशीर्वादरूपी मतरूपी ही जनता माझ्यासोबत उभी राहील आणि दादांच्या या वक्तव्याचा नक्कीच मला फायदा होईल अशी मला खात्री आहे.
मला तिकीट मिळालं, जनता मागं आहे. तुमचे वडील असते तर कसं वाटतं?
खरं तर आज ही सर्वसामान्य मायबाप जनता माझ्यासोबत आहे आणि माझ्या वडिलांनी ही सगळी जी जुळवून दिलेली किंवा माझी ही सगळी जी कमाई आहे ही वडिलांची मेहनत आहे. आज वडील असते तर मला इतकी मेहनत करावी लागली नसती, कारण त्यांनी इतकी मायेची माणसं जोडलेली आहेत. पण आज वडील माझे आशीर्वाद रूपी आज पुन्हा त्यांचे सगळे सहकारी आज तुम्हाला व्यासपीठावर दिसलेच असतील. दातीर पाटील असतील, आमचे कुटे फॅमिली असेल, आमची काळभोर फॅमिली असेल, वाघेरे फॅमिली असेल, विलास लांडे पाटील असतील, गौतम चाबुकस्वार सर असतील आणि एकंदरीत सर्वच मानव कांबळे काका असतील, सर्व चळवळीतले आणि इतर राजकीय संघटनांमधले आणि या शहरातील प्रमुख वडिलांचे सहकारी आज या व्यासपीठावर मला वडीलरूपी आशीर्वाद देण्यासाठी होते. त्यामुळे वडील जरी नसले तरी त्या सगळ्यांमध्ये मी वडील बघतीये आणि हीच माझी खरी कमाई आहे असं मी समजते.
काय मतदारांना आव्हान काय करावं?
मतदारांना मी आव्हान करेल, प्रलोभनं येतील, बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला धमकावतील, डरावतील, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकाराला बळी न पडता 15 वर्ष प्रलंबित असलेला आपल्या विधानसभा मतदारसंघाचा विकास आपण सर्वांनी मिळून एकत्रित करायचा आहे. आज माझी महिला असुरक्षित आहे, आज विद्यार्थ्यांच्या बाबतीत शैक्षणिक सुविधा त्यांना चांगल्या पद्धतीने पुरवल्या जात नाहीत, आज ज्येष्ठांच्या बाबतीत त्यांना पाहिजे ते व्यासपीठ मिळत नाहीये, आज त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे विरंगुळा केंद्र असेल किंवा आणखी वेगळ्या सुविधा त्यांना मिळालेल्या नाही आहेत, आरोग्याच्या सुविधा आहेत, तरुणाई अगदी ड्रग ॲडिक्शनकडे जास्त भरकटलेली आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच या विधानसभा मतदारसंघातलं वातावरण अतिशय गढूळ झालेलं आहे आणि ते कुठंतरी चांगलं करायचं असेल तर माझ्यासारख्या तरुणीला, माझ्यासारख्या तुमच्या बहिणीला, जी तुमच्यासाठी तुमच्या हक्कासाठी लढणार आहे, तुम्हाला सोबत घेऊन तुमचा सर्वांगीण विकास करणार आहे, तर या भगिनीला साथ द्या. मला तुम्ही साथ दिली तर मी तुमची सेवा या 5 वर्षात तुम्हाला हवी त्या पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमच्या सुखादुःखामध्ये मी तुमच्या सोबत राहील एवढा मात्र मी विश्वास देते. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस, बॅलेटवर 2 नंबरला माझं चिन्ह आहे, त्या 2 नंबरला तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे बटन दाबून मला सहकार्य करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.